मंडळी, शेगावकरांचा अभिमान असलेला आनंदसागर प्रकल्प पुन्हा सुरू झाला आहे. होय, पुन्हा सुरू झालेला आहे. आज आपण दाखवणार आहोत नवीन बदल, आकर्षक सुविधा आणि भक्तांसाठी काय काय उपलब्ध आहे या सर्व गोष्टी या एकाच व्हिडिओत. व्हिडिओ थोडासा लांब होईल, परंतु शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल की नेमकं काय काय सुरू झालेलं आहे आणि कोण्या कोण्या गोष्टीचं हे काम हे अग्रस्तरावर सुरू आहे. संत श्री गजानन महाराज संस्थानचे उभारलेले हे आध्यात्मिक पर्यटन केंद्र आनंदसागर इथे शांततेचं, अध्यात्माचं आणि निसर्गाचं एक सुंदर मिश्रण पाहायला मिळतं. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आनंदसागर दर्शन करणार आहोत. तर शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओला जोडून राहा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी माहीत पडतील. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपलं vidarbha guide या आपल्या टुरिस्ट चॅनलवरती. आपण निघालो आता शेगावातील काही ठिकाणं पाहून आनंदसागरकडे. हे तुम्ही पाहता, हा जो पूल दिसतोय ही संस्थांमध्ये जास्त गर्दी झाली दर्शनासाठी तर हा एक ते दोन किलोमीटरचा मार्ग बनवलेला आहे दर्शनासाठी. तर बाकीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला भेट देऊन आपल्या मंदिराचे आणि जो कृष्णाजीचा मळा आहे हे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. रस्त्याने जाता जाता आपल्याला आनंद विहार लागतं. इथं शेगाव संस्थांच्या रूम अवेलेबल आहेत, बाहेरच हॉटेलसुद्धा आहेत, आतमध्ये मंदिराची जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे. पण ज्या भक्तांना बाहेर खायची आवड असेल ते बाहेर येऊन थोडं चटपटं आणि पूर्ण जेवणाचा आस्वादसुद्धा घेऊ शकतात. इथंच याच रूटमध्ये आपल्याला विसावा हे सुद्धा पाहायला मिळतं. विसाव्यामध्ये सुद्धा रूमची अवेलेबल आहेत आणि शेगावमध्ये आल्यानंतर रूम्स तुम्हाला मंदिराच्या ह्या कधीही तुम्हाला अवेलेबल मिळतील. तर आता आपण आनंदसागरच्या पार्किंगपर्यंत पोहोचलेलो आहोत. आपल्या रूमच्या माहितीचा पूर्ण व्हिडिओसुद्धा येणार आहे, तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला जर शेगावला फिरायला आले तर तुम्हाला ह्या माहितीच्या आधारावर फिरता येईल. तर आता आपण आनंदसागरच्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहे. सध्या आनंदसागर सुरू झालेला आहे, पण यातला काही गोष्टी सुरू आहेत, काही बंद आहेत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथं कुठल्याही प्रकारचं शुल्क घेतल्या जात नाही सध्या तरी. तर मित्रांनो, आपण आता आनंदसागरच्या एंट्री गेटवर आलो आहे. आध्यात्मिक केंद्र, इथं तुम्हाला जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आर ओ वॉटर आणि आतील स्वच्छता, निसर्ग हे पाहून तुम्ही अगदी भारावून जाल. जर शेगावला दर्शनाकरिता आले तर एका तीन ते चार तासाचा वेळ काढून इथं अवश्य भेट द्या.
कारण शेगावला येऊन जर आनंदसागर बघितलं नाही तर मग काहीच बघितलं नाही. आणि इथल्या स्वच्छतेसाठी अहोरात्र झटणारे इथले श्रींचे सेवेकरी ही खूप कष्टाने आणि इमानदारीने इथली सेवा करतात. आणि सर्व आनंदसागर हे जवळपास दोनशे ते अडीचशे एकरामध्ये विस्तरलेलं आहे. पण यातल्या पूर्ण गोष्टी चालू नाहीत झाल्या, फक्त काही गोष्टी सुरू झाल्या, त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे एंट्री गेट आहे जुनं. पूर्वी आनंदसागर खूप सुंदर होतं, आतासुद्धा आहे, फक्त यातल्या काही गोष्टी सुरू झाल्या नाही. काही कारणास्तव मध्ये बंद झालं होतं, पण आता पुन्हा भक्तांसाठी हे खुलं करण्यात आलेलं आहे. हा जो एरिया आहे यामध्ये भारतातील सर्व संत यांचे तुम्हाला स्टॅच्यू पाहायला मिळतील. मधोमध श्री संत गजानन महाराजांचा स्टॅच्यू आहे आणि इथं पूर्ण चौफेर भारतातील सर्व जसे माऊली असतील, वेगवेगळे असे सर्व धर्मातील संत यांचे स्टॅच्यू पाहायला मिळतील. आणि इथल्या स्वच्छतेच्या बाबतीत मी सांगायची गरजच नाही. हे सर्व स्टॅच्यू पाहायला मिळतील. याच याच्याच पाठीमागे जो पाण्याचे शॉवर होते, जे ज्याला आपण कारंजे म्हणतो, ते म्युझिकवर डान्स करतानाचे कारंजे ते सु सध्या बंद आहेत. आणि त्याच्याच जवळ लागून जे मत्स्यालय होतं, मत्स्यालय म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, कलर वेगवेगळ्या कलरचे, ते सुद्धा सध्या बंद आहे. यातलं नेमकं सुरू काय झालेलं आहे, तर ही जे सर्व संतांचे स्टॅच्यू पाहिले ते. आणि आता आपण इथं आलेलो आहे जे की ध्यान मंदिर. या ध्यान मंदिरावर ध्यान मंदिर सध्या ध्यान मंदिरावर जाता येत नाही, पण या तलावामध्ये पूर्ण पाणी वगैरे भरून रेडी झालेलं आहे आणि याचं काम हे अग्रस्तरावर सुरू आहे. त्यामुळे आता लवकरच आध्यात्मिक केंद्रामध्ये ध्यान मंदिरसुद्धा सुरू झालेलं आहे, झा होणार आहे. आणि हे जे गणेश मंदिर आहे हे पूर्णपणे सुरू झालेलं आहे भक्तांच्या दर्शनासाठी. ध्यान मंदिर लवकरात लवकर सुरू होणार आहे, कारण त्याचं कामसुद्धा अगदी झपाट्याने सुरू आहे. पूर्वी आनंदसागरमध्ये हॉटेलसुद्धा होत्या, म्हणजे संस्थांच्याच हॉटेल होत्या त्या, नाश्त्यासाठी, जेवणासाठी, त्यासुद्धा आता लवकरच सुरू होणार आहेत. आता हे गणपती मंदिराच्या समोरील काम अग्रस्तरावर चांगलं सुरू आहे. गणपती मंदिरसुद्धा सुरू झालेलं आहे. आणि इथून एवढं काम सुरू असतानासुद्धा इथं स्वच्छतेचं महत्त्व खूप आहे, त्यामुळे स्वच्छता खूप चांगल्या रीतीने पाळल्या जाते. आता आपण शिवमंदिराकडे निघालो आहे. त्यातून जाताना हे हिरवेगार जागोजागी लागलेले हे बोर्ड
आणि झाडे.
हे आपल्याला एक आठवण करून देतात की हे आध्यात्मिक केंद्र आहे, गार्डन वगैरे नाही. त्यासाठी इथं येताना एक अध्यात्माचा भाव मनात ठेवूनच यावे अशी इच्छा आहे. या हिरवगार झाडांमध्ये हे जे हे जे बिल्डिंग्स दिसतात यामध्ये पूर्वी हॉटेल होते, आताही चालू होणारच आहेत. आणि तिथंच तुम्हाला बसायला बेंच, म्हणजे तुम्ही इथं अर्धा एक तास बसून निसर्गाचा पूर्णपणे आनंद घेऊ शकता. आणि तिथून समोर आल्यानंतर हे आहे शिवमंदिर. इथं चपला वगैरे काढण्यासाठी स्टँड आहेत, जागोजागी पिण्याच्या पाण्याचे स्टँड आहेत. त्यामुळे आतमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता आपण आतमध्ये जाऊन जर शक्य झालं तर शिवमंदिराचा आतमधून एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आतमध्ये जाऊ आणि आतमधून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आतमध्ये आल्यावर मंदिराच्या आतमधला व्हिडिओ तर काही आपल्याला काढता येत नाही, त्याच्यासाठी सक्त मनाई आहे. पण बाहेर आल्यावर आपण फोटो आणि व्हिडिओ दोन्हीही काढू शकतो, फक्त मूर्तीचा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. तर बाहेरील तुम्ही मंदिराच्या बाहेरील जे निसर्ग आहे ते तुम्ही शकता.
अनुभवू शकता.
मित्रांनो, इथं तुमचा अर्धा ते एक तास आरामात निघून जाईल. म्हणजे पूर्ण आनंदसागर जर पाहायचं म्हटलं ते दोन ते तीन तासाचा वेळ लागेल. पण ज्याही गोष्टी झाल्या सुरू झालेल्या आहेत त्या अप्रतिम आहेत. तुम्ही शेगावला जर दर्शनासाठी आले तर आनंदसागरसाठी दोन ते तीन तासाचा वेळ नक्की काढा आणि राहिलेले ठिकाण हे लवकरच चालू होतील अशी अपेक्षा करू. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.
भेटू पुढच्या.
पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच अशाच एका ठिकाणावर जे की बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि अशीच विस्तृत माहिती घेऊन माहिती घेऊन. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.